नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी महायुती सरकारने नुकतेच काही महत्त्वाचे आदेश जारी केले आहेत. वर्तमान सरकारने जारी केलेल्या या आदेशानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सात नोव्हेंबर रोजी कामावर हजर राहणं बंधनकारक करण्यात आलं आहे. खरं तर देशभक्तीचा उत्सव पुन्हा जागवणारा ऐतिहासिक क्षण लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित राष्ट्रीयगीत वंदे मातरम याला यावर्षी सात नोव्हेंबर रोजी एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने राज्य सरकारतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात आले असून सर्व स्तरावर देशभक्तीचा जयघोष घुमणार आहे. शासनाच्या निर्देशानुसार सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील सर्व जिल्हे व तालुक्याच्या ठिकाणी सामूहिक गान कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. हेच कारण आहे की या देशभक्तीपर सोहळ्यासाठी शासनाच्या सर्व विभागातील शासकीय व निमशासकीय अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती अनिवार्य करण्यात आली असल्याची माहितीही समोर आली आहे. याबाबतचे एक महत्त्वाचं शासन परिपत्रक सुद्धा निर्गमित करण्यात आलेले आहे. तहसीलदार. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.